नमस्कार, माझं नाव निलेश भगवान चौगुले. मी कोल्हापूरमधून आलेलो आहे. माझ्या कंपनीचं नाव आहे शाहू महाराज फार्मर प्रोड्युसर कंपनी. आम्ही 2020पासून या कंपनीमध्ये व्हेजिटेबल डिहायड्रेशनवरती काम करतो आहे व याच्यासोबतच आम्ही आंबा पल्प व मिरची पावडर व जी हिरवी मिरची आहे त्याच्या पावडरीवरही आम्ही काम करतो आहे. तर सह्याद्रीमध्ये येण्याचं प्रयोजन हे गेल्या महिन्याच्या 26 तारखेला नियोजित झालं. आमची FPC त्यासाठी सँक्शन झाली की तुम्ही सह्याद्री फार्मर प्रोड्युसर कंपनीमध्ये ट्रेनिंगसाठी जायचं आहे, संस्थात्मक बांधणीच्या ट्रेनिंगसाठी. या संदर्भात आम्हाला थोडं मार्गदर्शन करण्यात आलं व त्या अनुषंगाने आम्ही सह्याद्री फार्मर प्रोड्युसर कंपनीमध्ये ट्रेनिंगसाठी आलो. इथं आल्यानंतर एक डोक्यामध्ये असं होतं किंवा जी सह्याद्रीची आजपर्यंत सोशल मीडियाच्या माध्यमातून जी काही माहिती मिळाली होती त्याच्या आधारे एक मनामध्ये असा एक चांगला पॉझिटिव्ह सह्याद्रीबद्दल एक ॲटिट्यूड होता किंवा एक पॉझिटिव्ह माइंडसेट होता की इथं गेल्यानंतर आपल्याला संस्थात्मक बांधणी याच्याबरोबर जे सह्याद्रीने 2006पासून किंवा स्थापनेपासून जे स्ट्रगल केलेलं आहे त्याचा एक आम्हाला तिथे गेल्यानंतर शिकायला मिळेल व त्याच्यातून आमच्या फार्मर प्रोड्युसर कंपनीसाठी आम्ही काय करतोय अशा प्रकारचे वेगवेगळे विचार करत आम्ही सह्याद्री फार्ममध्ये जॉईन झालो व जसे आमचं ट्रेनिंगचे सेशन चालू झाले त्याच्यामध्ये एक एक गोष्टी संस्थात्मक बांधणीसाठी काय करायला पाहिजे होतं, ज्या आम्हाला आमची कंपनी चालू करत असताना किंवा चालवत असताना ज्या गोष्टी माहिती नव्हत्या त्याचं बरंच नॉलेज इथं आल्यानंतर समजलं. मग त्याच्यामध्ये लिगल कंप्लायन्सेस काय असतात, प्रोक्रुटमेंट कशी केली पाहिजे, त्यानंतर सॉफ्ट स्किल डेव्हलपमेंट म्हणजे काय, त्यानंतर पोस्ट हार्वेस्ट मॅनेजमेंट कसं केलं पाहिजे, जे FPC किंवा फार्मर प्रोड्युसर कंपनी चालवत असताना जे काही कॉन्फ्लिक्ट आहेत त्याचं मॅनेजमेंट कसं केलं पाहिजे, डिसिजन मेकिंग कसं झालं पाहिजे किंवा मशिनरी प्लांटेशनपासून ते प्रोसेसिंगपर्यंत ह्या गोष्टी ज्या आहेत त्याचं संपूर्ण अद्ययावत नॉलेज हे आम्हाला इथं आल्यानंतर थेरॉटिकली याच्यासोबत प्रॅक्टिकलीसुद्धा समजलं व त्यातून आमच्या ज्ञानामध्ये इतकी चांगली भर झाली की ज्या गोष्टी आम्ही फक्त सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा यूट्यूबच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून ज्या बघितल्या होत्या त्याचं लाईव्ह किंवा नजरेनं आम्हाला त्या बघता आल्या व त्याचा फायदा आम्हाला आमची फार्मर प्रोड्युसर कंपनी रन करताना होऊ शकतो याचा एक मनामध्ये कॉन्फिडन्स आला व इथून बाहेर पडताना काय घेऊन जायचं आहे तर तो कॉन्फिडन्स किंवा तो जो स्ट्रगल आहे जो MD सरांनी किंवा शिंदे सरांनी जो केला आहे त्याच्यातून शिकण्यासारखं बरंच आहे. हा जो एक पॉझिटिव्ह माइंडसेट आहे तो आम्हाला इथून घेऊन जायला आम्हाला आवडेल किंवा तो आम्ही घेतलेला आहे या 2 दिवसाच्या प्रशिक्षणामध्ये. याच्या.